हा, अरे कुठे आला?
येस ही
अरे अरे अरे
अरे स्टंट मारले.
चला जाता हूँ किसी की धुन में
येस, म्युझिक म्युझिक सिस्टम पाठी लावला.
जाने
मॉडर्न पण वाकणार ना.
पण वाकणार नाही.
कुछ ऐसी बात हो गई एक अजनबी हसीना से.
इकडे बघा, आमची दहा व्हेज थालीची ऑर्डर आहे. तर सुरुवातीला पाच व्हेज थाली आम्ही वाढतोय आणि पाच नंतर वाढणार आहे. तांबरस बरोबर आपण दहा वाढलेले आहेत आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते जरा थंड झाले आहेत व्यवस्थित. ओके, तिकडे आजच्या व्हेज थालीमध्ये तुम्हाला दाखवतो मेथीची भाजी, डांब्या बटाटा आहे का याच्यात? नाही ना, आहे रस्सा भाजी.
हाय हाय.
आणि इकडे कसली भाजी आहे ही?
वा, वालीची शेंगा,
वालीची शेंगाचे. ओके, आणि आपले बटाटा भजी आणि इकडे बटाटा भजी एक्स्ट्रा पाहिजे त्यांना ती. आणि आपले सर्व व्हेज थाली कॉमन आहे. बाकी पापड द्यायचे त्यांचे, पापड रेडी आहेत.
पापड. हाय.
ओके, थाली नंबर वन, व्हेज थाली नंबर वन. थालीला बघा, नेणाऱ्यांना बघू नका. थाली नंबर टू
हसमुख थाली नंबर टू.
आता मी आणतोय, थांबा.
कुठे गेली तिसरी थाली?
इथे बघा, तिसरी थाली आणि चौथी थाली एकत्र. माझ्या हातात दोन थाल्या आहेत.
हा.
असला की दोन दोन थाल्या न्यायला बरी ना.
हा, ते सोलकढीमुळे नॉनव्हेज मध्ये घेऊन जायला नाही.
बघा इथे आपले आता नेक्स्ट फाईव्ह थाली, पण जी व्हेज थाली पहिली दाखवली तीच व्हेज थाली आहे. आता वरती गोल्ड सिल्वरसाठी गेले, अगोदर पाच व्हेज थाली आणि आता आहे ट्विन रूमसाठी पाच व्हेज थाली. इथे बघा सर्व प्रिपरेशन कशी, चपाती आता परत हे गरम गरम केलेले आहेत आपण. आणि इकडे भाजी बघा सर्व संपवलेली आहे वहिनीनी. <laughs> चला सॅलेड झालेला आहे आणि आता एक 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 करून पटापट जाऊ द्या आता सर्व.
हे तू पॅन्डल मारायचंय
हा मार पॅन्डल,
तुम्ही लेफ्ट घे, मला लेफ्ट राईट पाय.
किती का
चला इथे बघा आमचे फर्स्ट गेस्ट आपली नवीन सायकल चालवताना तुम्हाला दिसत आहेत.
अगं बाई, पाय तो
तू वरती घे ना तू पॅन्डल.
ह्या कंडिशनमध्ये दोघांना चालवता आली पाहिजे आणि पाठच्याची पण उंची बरोबर पाहिजे.
पाय पाय तिच्या काढायचं नाही अजिबात आणि असं ते फक्त फिरवायचं.
Ready, one two three go.
चालू.
हा, अरे कुठे आला?
येस ही <laughs>
अरे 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 रोडवर ये.
तू काय करू नको थांब.
वा वा छान वाटतंय.
एक व्हिडिओ काढ. वा, सही आहे ना.
वा, सायकलचे पैसे वसूल झाले आमचे.
मी पण बसणार मागे.
येस, ते तू स्लोप होतास म्हणून गेलास, ही आता चढ आहे. अरे स्टंट मारले.
नाही रे, हवा नाही ना.
हा
सरळ घे ना तू आधी.
आता आम्ही बसतो
हे नाही मम्मी, हवा नाहीये, हवा नाहीये, नाही जमणार. नको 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 नको.
जराशी बघून आम्ही बसू.
बघा मुलं कामाला आली तुमची.
थांबा, मला बसू दे.
हा, पहिला बसायला पहिला बसायला होते का बघा.
नाही ना, बसू दे अजून.
तुम्हाला माहिती ही ट्रिक आहे, जाणून बुजून सीट उंच ठेवली आहे मी.
पाडायचं नाही.
पॅन्डल वर येत नाही.
आम्हाला टाकला.
हळूहळू.
येस, शुभ shubhangi keer होमस्टेला जायचं आहे, लक्षात ठेवा.
काढ रे. रस्त्यावर चला,
ए बाबा,
अहो रस्त्यावर चला.
एक मिनिट थांबा. चला जाता हूँ किसी की दुनिया
येस, म्युझिक म्युझिक सिस्टम पार्टी लावला.
नहीं नहीं, नो कॉपीराइट.
वा वा वा, एकदम छान वाटतं बघा.
पॅन्डल मारते मी. पॅन्डल तेव्हा जाऊ कुठे बोलते तिकडे. हो
बाजूच्या प्लॉटवर चाललात बघा.
घरापर्यंत मी मारते पॅन्डल.
या तुम्ही पण आले की तुमच्या तुम्ही येईपर्यंत आम्ही हवा भरून ठेवायच्यात, अशी वेळ येणार नाही तुम्हाला. ती अशीच दिसली, त्यांनी विचारलं चालू का, बोललं चालू.
आला व्हिडिओ, व्हिडिओ आला काय?
आला आला.
व्हिडिओ.
आई ग, दम लागतो.
मग ती सिंगल तर चालूच नाही शकत त्याला कोण.
पण मी मागून पॅन्डल मारले,
त्यापेक्षा त्यापेक्षा सिंगल सायकल इझी आहे, ही डबल सायकल हार्ड आहे.
पण मी मारलं पॅन्डल.
सर्वांना नमस्ते.
नमस्ते नमस्ते आणि नमस्ते.
तर हां, आज काजल भरपूर खुश आहे जोपर्यंत जेव्हापासून हे आलंय तेव्हापासून.
ती म्हणाली आता मी वाकणार नाही, नमस्कार करणार दररोज प्रत्येक वेळेला
नमस्कार.
काजल कसा झुकेगा नाही
वाकून.
हा.
झुकेगा नहीं साला,
साला, हे साली आहे तिकडे तुमचे.
ए मॉडर्न पण
झुकेगा नहीं साली.
हा.
वाकणार नाही, पण वाकणार नाही.
मॉडर्न पण वाकणार नाही.
मी म्हणतो सर्वांचाच मोडलेला आहे इकडे, वाकले तरी वाकणार नाही.
तरी वागतायच, वाकावं लागणारच, वाकवणारा हायच.
चला जोक जोक राहू दे बाजूला.
तिथं वर आहे वाकवणारा,
वाजले बघा नऊ आणि आपले जे गेस्ट आलेत वरती त्यांची अकराची गाडी आहे रात्रीची, तर त्यांना पहिल्या आपल्याला पाच वेज थाली त्यांना सर्व करायची आहे.
तिथं वर आहे वाकवणारा.
ओके,
आणि त्यांच्यासोबत मी पण चालली आहे.
जा आणि परत ये आणि ड्रॉप करून परत ये.
हा दादा हा नाही नाही दादा सोडून जाते की काय?
जाता मी आता काय माणसातच आहे.
काय मास्तर काय तू?
वा, आता हे पापड लास्ट आहेत ना, भजी झाले त्यांचे?
नाही.
हां, भजी पण घ्या. आणि आजची तुम्हाला ऑर्डर सांगतो.
ताटं तरी लावा टेबल.
टोटल वरती पाच वेज थाली, खाली दोन वेज थाली, दोन पापलेट थाली, म्हणजे टोटल सात वेज थाली आणि दोन पापलेट थालीची ऑर्डर आहे. पण आपले जे जाणारे गेस्ट आहेत, चेकआउट आहे त्यांचा आज चार दिवस राहिले आणि हेच गेस्ट आपले तिसऱ्यांदा आलेत काजल, आणि ते पण चार दिवस राहिले.
येस.
फुल टेरेस घेऊन, ए सी टेरेस घेऊन, A C golden, A C silver घेऊन. चला आता आम्ही वाढायला घेतो. आणि जेवण रेडी आहे, भाज्या रेडी आहे सर्व. काय असतं रे,
कॅमेरामध्ये रेकॉर्ड झाला बघ. आई ग. नाही का चालू माझा.
पाच थाले राहतील ह्याच्यावरती?
हा मग सकाळी राहिल्या.
आमरस भरलेला आहे पाचचं, विसरले,
आम्ही कामात काय ना काही विसरतोच.
जाऊ दे. पण आज सर्वांना व्हेज थालीमध्ये भाकऱ्या हव्यात म्हणून हे काम आमचं सोपं झालं, सर्वांना भाकऱ्या. तरी वहिनी किती भाकऱ्या टोटल भाजल्या तुम्ही आतापर्यंत?
दहा अकरा बारा तेरा.
बापरे, तेरा भाकऱ्या, वा एकदम छान.
ना तेरा ना मेरा.
काय
ढिंगा टिक्का ढिंगा टिक्का ढिंगा टिक्का.
बघा आता तुम्हा सर्वांना पण सांगतो, आता जे आता बघा जे आपले वरती गेस्ट आहेत ना मम्मी, थर्ड टाइम आलेत आणि तिसऱ्यांदा आले तर आले, चार दिवस राहिलेत टोटल चार दिवस फुल टेरेस, ते पण A C golden A C silver.
हे बघ काय, हे बघ काय हलताय. होय. होय. हा, तीन टाइम आले पण चार वेळा पण येणार आहे.
हा चौथ्यांदा पण येणार ते राहू द्या, पण तिसऱ्यांदा येणं आणि बघा एक दिवस येणं ट्रायल करून जाणं ही वेगळी गोष्ट आहे, पण चार दिवस राहणं ना सतत लय मोठी गोष्ट आहे, आणि ते पण तिसऱ्यांदा येणं.
चौथ्यांदा पण येणार आहे. होय. होय.
तुम्हाला इकडे सांगतो सर्व पेमेंट झालेली आहे आणि ह्यांचं जो टोटल बिलिंग झालं आहे, जर त्यांची इच्छा असेल तर ते सांगतील, पण सेकंड हायेस्ट बिलिंग ह्यांचं झालं आहे, म्हणजे टोटल एवढं त्यांनी खाल्लं पिल्लं नाही राहिलेत व्यवस्थित एकदम.
हा. होय होय. व्यवस्थित एकदम.
तर भरपूर मला छान वाटलं.
हा.
आणि तुम्हाला सांगतो इकडे बघा पाच व्हेज थाली आणि पाच सोलकढी आणि पापड त्याच्यातच आहे, ह्याचा पेमेंट त्यांनी दिलेला आहे.
दिलेला आहे.
ओके, आणि हे सर्व पेमेंट केलेलं आहे.
होय.
तर यापुढे जे काय एक्स्ट्रा खातील ते आमच्यातर्फे, आणि इथे जे भज्या बनतात ते सर्व हे सर्व श्रेयसला जाऊ दे, हे पण
फ्री.
होय, त्याला आवडतात.
आपल्यातर्फे. आणि मी अजून सांगितलं होतं जे मोर बुकिंग दोन तीनच्या पेक्षा जास्त करतील, जे रिपीटेड गेस्ट असतील त्यांना पिकअप ड्रॉप मी देणार, बरोबर?
बरोबर.
म्हणजे नाही जमलं तरी अरेंज करणार मी, समजा मला नाही जमलं, मी कधी बिझी असलो, पण एवढी तर मी रिस्पॉन्सिबिलिटी घेणार की तुम्हाला आणण्या नेण्याचा सर्व माझा खर्च आणि सर्व माझं रिस्पॉन्सिबिलिटी.
आता गाडी आहे ना आपली. होय होय. हा.
चालेल ना काजल?
होय.
काय?
हो.
भाज्याची
<laughs>
मोठे
पेटी, भाज्याची पेटी आहे ती.
हां येस.
भाज्याची पेटी आहे.
आणि असंच तुम्ही आम्हाला कॉर्पोरेट केला, तुम्ही आमच्याबरोबर चांगला रिस्पॉन्स दिला तर आम्ही पण तुम्हाला सर्व द्यायचा ट्राय करू.
होय.
आता पाच भाकर आहेत ना, किती भाकर आहेत आपले टोटल झालेत?
तेरा.
तेरा झालेत ना? खाऊ दे त्यांना किती खायचं तेवढं.
चलो
चलो.
चला जाऊ द्या.
भजी मस्त झाली आहे.
भज्या पण एक प्लेट, हे पूर्ण प्लेट पूर्ण प्लेट वरती जाऊ दे भजीची.
मोठ्या काढलेल्या आहेत. मोठ्या काढलेल्या आहेत, तू जाणार ना.
मोठ्या काढल्या.
आज बजा झालाय बजा.
भजी पण हे सजव व्यवस्थित आणि जाऊ दे वरती. तर इथे बघा आता हे नेक्स्ट थालीची ऑर्डर आहे आपली, दोन पापलेट थाली, त्याबरोबर साईड आपण साईडमध्ये आपण बोंबील देतो आहे.
ए.
नशीब माझा कॅमेरा पडला नाही. आणि बघा दोन थाली आहे म्हणून दोनच इकडे फिश करी आम्ही बनवतो छोट्या थोड्या प्रमाणात, आणि इथे त्यांची कांदा भजी पण आम्ही ठेवलेली आहे बघा बनवायची.
तो आम्ही
हां, असा घेतो.
तो
या तुम्ही पण भेटायला. अरे थांब थांब,
अरे चिवलू नका तिला, जायचं आहे.
चांगली दाबून धरूया, परत येणार मग. थोडस
हां,
लवकर पटकन बोल काय चालू.
काय पण
आता समजा परत तुझ्या बायकोला तुला इम्प्रेस करायचं असेल, गाणं कोणतं गाणं डेडिकेट करशील?
वो अचानक सामने यूं नजर के आ गई, जैसे निकल आया घटा पे चांद, चेहरे पे हम सफर बिखरी हुई थी, कुछ ऐसी बात हो गई, एक अजनबी हसीना से यूं मुलाकात हो गई. Thank you.
झालं.
ऐक एक ऐक, मला एक सांगायचं आहे माझ्या
मस्त मस्त.
तुझी आज तुझी आज तुझी अजनबी उतरलीच नाही खाली, ती मग आता आली.
जावेबद्दल. ऐक ना ओंकार, माझ्या जावेबद्दल एक सांगायचं आहे.
अजनबी येते.
माझी जाऊ भेटली ते व- बेनीमध्ये, त्या मुंबईला असतात, सांताक्रूजच्या इथे.
हां,
ते तुमचा व्हिडिओ नेहमी बघतात आणि त्याला जा त्यांना जास्त विशेष काय आवडलं की तू मम्मीची किती काळजी करतो, किती मम्मीला जपतो, ते त्यांना खूप आवडलं.
बरोबर.
माझ्या जाऊबाईंना मुंबईला असतात त्या, म्हणतात मला त्याला सांगा मी तुमचा व्हिडिओ नेहमी बघते म्हणून.
त्यांना thank त्यांना माझ्या येस येस मेसेज पोचला आणि त्यांना thank you, माझ्याकडून पण thank you त्यांना.
हां, त्यांना thank you म्हणा. हां,
देवा.
चला.
आणि तुम्ही परत थर्ड टाईम आल्याबद्दल thank you परत.
हो, आता नवरात्रामध्ये येऊ ना आम्ही.
येस, नवरात्र,
पुढील स्टेशन
नवरात्र नवरात्र वर्ष झालं ना, पहिल्या नवरात्राला आलो.
वा, आरामात या. पण नवरात्रीत आलात की दांड्या घेऊन या, बरोबर ना?
आमच्या आता फोन कॉल हा हो, गेला पण खेळायचं होतं गरबा.
दा ठीक आहे. लास्ट टाईम श्रेयसनी तिच्या बहिणीला आणि जिजूला आणलं होतं. या टायमाला वहिनीच्या
काय इकडे
आई बाबा म्हणजे माझ्या
सासू सासऱ्या आईबाबांना, म्हणजे तुझ्या सासू सासऱ्यांना आणलं.
या तुम्ही ते कुठे गेले?
येस,
पप्पांना बोला ना.
या या.
ते अभिप्राय.
या थोडं व्हिडिओ मध्ये ते तू पण ये.
Plus mark minus.
छान छान.
तुम्हाला कसं वाटलं ते सांगा.
हां, तुम्हाला कसं वाटलं? हे तर आता आले, त्यांना तर चांगलंच सांगणार, तुम्हाला कसं वाटलं?
मला खूप सुंदर वाटलं, सगळी व्यवस्था तुमच्या इकडे चांगली आहे, जेवणाचं पण मस्त सगळं.
आणि राहणं?
food क्वालिटी चांगली आहे. राहण्या राहायला सुद्धा चांगलं आहे. राहण्याची व्यवस्था चांगली आहे. food क्वालिटीचा प्रश्नच नाही. मी आता एवढे चार पाच दिवस आहोत, मस्त टेस्ट आहे.
अरे वा वा वा, thank you.
आता मी आमच्या रिलेटिव्हना परत घेऊन येऊ दुसरे.
घेऊन या, घेऊन या.
सांगू आम्ही मित्र, आमच्या मित्रमंडळाला सांगू.
नक्कीच.
चांगला पॉईंट आहे.
चालेल चालेल, okay, thank you,
Okay.
thank you for coming.
Bye.
Yes. इथे बघा, मी आता आपल्या गेस्टला सोडून आलो आणि आता आपल्या वरती जेवण गेलं.
हो, गेलो.
दोन पापलेट थाली आणि दोन व्हेज थाली, बरोबर?
हा.
दोन दोन.
हो.
आणि बाकीचं वातावरण बघा, म्हणजे इथे पण आम्ही बघा फॅनची सुविधा केली. इकडे आपल्याला दोन एक्स्ट्रा फॅन घ्यायला लागतील ना.
होय.
हे वरचे फॅन आहेत, वरती दोन लागतील आणि खाली दोन लागेल. आणि इकडे एक टेम्पररी बेसिन बसवायला लागेल हातबीत धुवायला.
होय.
ओके.